उत्तराखंड येथे झालेल्या ढगफुटीच्या घटनेमध्ये जळगाव जिल्ह्यातील 19 भाविक अडकले असून त्यापैकी 3 भाविक सुखरूप असल्याची माहिती अद्याप प्रशासनाच्या हाती लागलेली आहे. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या पाळधी गावातील 13 युवक तसेच धरणगाव येथील 2 असे 15 जण त्या ठिकाणी अडकले असून गेल्या 24 तासापेक्षा जास्त कालावधी उलटला तरी त्यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाही. पालकमंत्री गुलाबराव पाटील व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन हे दोघेही दिल्लीमध्ये तळ ठोकून असून त्या तरुणांचा शोध घेणे सुरू आहे. या तरुणांनी नेलेली चारचाकी वाहन हे त्या ठिकाणी सुखरूप अवस्थेत काही अंतरावर मिळून आले आहे, परंतु या तरुणांचा अद्याप शोध लागलेला नाही. यामुळे जे वातावरण निर्माण झाले असून त्या तरुणांचा लवकरात लवकर शोध लागावा अशी प्रार्थना देवाकडे केली जात आहे.
माझं नाव समाधान माळी आहे. मी ते माझ्या भाषाही त्याच्या गेले, माझ्या भाषाही गेलेले आहे आणि माझ्या भावाचे मुलंही गेलेले आहेत आणि माझे दोन मित्रही त्यांच्यासोबत गेलेले आहेत. त्यांच्याशी माझा रोज कॉल व्हायचा, पण ते आता काल 24 तास झाले त्याच्यापर्यंत काहीच कॉल झालेला नाही. त्याच्यामुळे सर्वजण टेन्शनमध्ये पडलेले आहेत. मुलाचे आई वडील जेवढे पण आहेत सर्वजण टेन्शनमध्ये आहेत. माळीवाड्यातील एकूण 13 मुलं आणि 2 ड्रायव्हर असे 15 जण मिळून कमीत कमी 8 दिवसापासून देवदर्शनासाठी फिरायला गेलेले आहेत. 8 दिवसापासून सर्व काही मस्त एकदम आनंदीमय वर्ग होतो. त्यांचे आई वडील रोज जो येतो त्याच्या आईवडिलांना फोन करायचा, मी इथं आहे, मी तिथं आहे, आमचं असं असं चालू आहे, आमचं तसं तसं चालू आहे, आमचं जेवण, त्यांचं जेवण वगैरे सर्व काही झालं का ते टाइमोटाईम आम्हाला फोन करायचे. आम्ही कुठं फिरत आहोत, कुठे कुठं राहत आहोत, सर्व काही इथं कोणत्या हॉटेलला थांबलेले आहेत, असं ते सर्व काही आम्हाला सांगायचे. काल त्यांनी 2-3 दिवसापूर्वी ते हरिद्वारवर होते. हरिद्वारवरून त्यांनी काल आम्हाला फोन केला, आम्ही गंगोत्रीजवळ पोहोचत आहोत बुवा, गंगोत्रीजवळ पोहोचत आहोत. गंगोत्रीनंतर आम्ही त्यांच्याशी 12 वाजता फोन केला, त्याच्यानंतर 2 वाजता फोन केला, 2 वाजताही फोन झाला. शेवटचा कॉल आमच्या 4:15 वाजता त्यांच्याशी झाला. 4:15 नंतर मग आम्ही बातम्यांमध्ये बघितलं की न्यूज आली का असं असं उत्तराखंडमध्ये ढगफुटी झाली. त्याच्यामुळे आम्ही सर्वजण घाबरून गेलो. त्याच्यामुळे सर्वांच्या आईवडिलांनी पाहिलं बुवा आणि आम्ही सर्वजण त्यांना एकमेकांना कॉल करायला लागून गेलो. ते 13 जणांना आधी एकाचाही संपर्क आला नाही आमच्याशी. त्यांच्यासोबत 2 ड्रायव्हर होते, त्यांचे नंबर होते आमच्याकडे, पण ते दोघांनाही कॉल केला पण त्यांनाही कॉल लागला नाही. त्याच्यामुळे सर्वजण घाबरून गेले. 24 तास होऊन गेले, 24 तासाच्या वरती होऊन गेलेले आहे, तरी आमचा त्यांचा काही संपर्क झालेला नाही. पण आज सकाळी मंत्री महोदयांच्या ऑफिसमध्ये गेलो, त्यांच्या PNशी बात केली, त्यांच्या PNने त्यांच्या तिथले SP साहेबांशी बात केली. SP साहेबांना त्यांनी आम्ही ते गाडीचा नंबर दिला, गाडी कुठे आहे, काय आहे, काय नाही, त्यांनी सर्व तपास केला. ती गाडी जी आहे ना, हे जे वातावरण तिथं घडलेलं आहे त्या घटनेपासून 10 ते 12 किलोमीटरच्या अंतरावर ती गाडी आम्हाला दिसत आहे.
आज 9वा दिवस उगला त्याला घरून निघाला. हा, वाड गेला होता केदारनाथला. उद्याच बोलणं झालं 12 वाजेपर्यंत.
उद्या बोलणं झालं 12 वाजेपर्यंत, त्यानंतर बोलणंच झालं नाही.
हा, संपर्कच झाला नाही त्यानंतर. नाही, सुखरूप घरी येऊ हीच आमची विनंती आहे. सगळे मुले एकाच गाडीने गेले, एकाच गाडीने गेले सगळे मुलं.
हा, एकच गाडी.
नाही, अजूनही झाला नाही. उद्यापासून झालाच नाही, होतच नाही संपर्क. 12 वाजेपर्यंत आला होता फोन त्यांचा. त्याला म्हणते व्हिडिओ कॉल कर, तर म्हणे मोबाईलचं काही खराब झालंय, व्हिडिओ कॉल काय करू शकत नाही म्हणे, असं सांगितलं त्याने. बस तेवढंच बोलणं झालं, त्यानंतर संपर्कच नाही झाला.
13 तरुण आहेत आणि 2 गाडीचे ड्रायव्हर आहेत. त्या गेल्या मंगळवारी म्हणजे गेल्या 9 दिवसापूर्वी ते पाठ देऊन दुपारी 1 वाजता निघाले आणि गेल्या 8 दिवसापासून सगळ्यांशी संपर्क होत होता, पण काल दुपारपर्यंतही संपर्क सगळ्यांशी झाला, परिवाराशी संपर्क होत होता, त्यांचे स्टेटस वगैरे या सगळ्या गोष्टी आम्ही बघत होतो. एक चांगल्या प्रकारे प्रवास त्यांचा चालला होता आणि काल दुपारी ही घटना घडल्यानंतर सगळा परिवार चिंतेत पडला. आम्ही प्रशासन असेल, आदरणीय नामदार गुलाबरावजी पाटील साहेब असतील, सगळेजण त्या उत्तराखंड प्रशासनाच्या संपर्कात आहेत. आपण आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने, जिल्हा माहिती ग्रंथालय ऑफिसाच्या वतीने या ठिकाणी आपण सगळ्यांना माहिती दिलेली आहे की लवकरात लवकर त्या प्रशासनापर्यंत आपली जी यादी आहे ती पोचवावी आणि आपल्यापर्यंत चांगली बातमी याची यावी यासाठी परमेश्वराशी आपण प्रार्थना करतोय. आमचं गाव गेल्या 24 तासापासून वातावरण आपण बघतात की सगळ्या घरापर्यंत वातावरण अत्यंत शोकाकड सारख्या परिस्थितीत आहे. सगळेजण चिंतेत बसलेले, एक वाट बघतायत की माझा मुलगा कधी येईल, माझा नातू कधी येईल. नक्कीच परमेश्वराला आपण सगळे मिळून एकच विनंती करूया की हे गेलेले 13 मुलं आणि 2 ड्रायव्हर सुखरूप लवकरात लवकर घरी यावे आणि आनंदाची बातमी आम्हाला लवकरात लवकर मीडियाच्या माध्यमातून का होईना, माहिती अधिकार कार्यालयाकडनं का होईना, उत्तराखंड अधिकाऱ्यांकडनं का होईना, पण लवकरात लवकर आमच्यापर्यंत बातमी पोहोचावी हीच सगळ्यांची अपेक्षा या ठिकाणी गावकऱ्यांची आहे. पालकमंत्री महोदय दिल्ली या ठिकाणी आहेत आणि गेल्या 24 तासापासून त्यांच्या संपर्कात प्रशासनाचे आदरणीय नामदार महोदय आहेत. जशी घटना घडली त्या वेळेपासून तर आतापर्यंत आदरणीय नामदार महोदय त्यांच्या संपर्कात आहेत. त्या ठिकाणी SP आपल्या महाराष्ट्राचे असल्यामुळे त्यांच्याशी संपर्क झाला. त्या ठिकाणचे कलेक्टर साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, यांच्याशी संपर्क झाला आहे. आदरणीय नामदार महोदय दिल्लीहून सगळ्या यंत्रणांशी बोलणं चाललं आहे आणि आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब आदरणीय आयुष प्रसाद साहेब हेही संपर्कात आहेत. त्या प्रशासनाशी कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर आपल्यापर्यंत माहिती येईल असं तरी आपण अपेक्षा करूया.